नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, एम पी एस सी तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार पी डी एफ स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून चालू घडामोडीवाला हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करून घ्या आणि अद्यापर्यंत तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा चालू घडामोडीवाला, कारण तुम्हाला पोलीस भरतीची P D F जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या चार महिन्याची पंधराशे प्लस प्रश्नाची आपल्या टेलिग्राम चॅनलवर मोफत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सोबतच नोव्हेंबर महिन्याची सुद्धा किंवा ब प्रत्येक महिन्याची सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, याचा लाभ घ्या. आज आपण अठ्ठावीस आणि एकोणतीसचा व्हिडिओ एकत्र घेत आहोत. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आपण दररोज सकाळी सहा वाजता व्हिडिओ घेऊन येत असतो. चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, I C C men's T twenty world cup brand ambassador म्हणून कोणाची निवड झाली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी रोहित शर्मा. ठीक आहे, तर याच्याबद्दलची माहिती बघूया. बघा, I C C men's T twenty world cup brand ambassador म्हणून रोहित शर्माची निवड झालेली आहे आणि ही घोषणा कोणी केली तर I C सीने केली. टी ट्वेंटीचं आयोजन कोण करणार आहे? भारत आणि श्रीलंका संयुक्तपणे करणार आहे. तर टी ट्वेंटीची सुरुवात कधी होईल? सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून. तर या सगळ्या प्रत्येक पॉईंट ना पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे या स्क्रीनशॉट याचा या स्लाइडचा कॅचखन घेऊन ठेवा. पुढचा प्रश्न बघा, नुकतेच झालेले काही ब्रँड अँबॅसिडर, सॉरी हा पुढचा मुद्दा म्हण मी पुढचा प्रश्न म्हटलो, पुढचा मुद्दा बघा, नुकतेच झालेले काही ब्रँड अँबॅसिडर हे लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न विचारले जातात. तर क्रिकेटपटू शेफाली वर्मा या हरियाणा राज्य महिला आयोगाच्या ब्रँड अँबॅसिडर बनल्या. रोहित शर्मा टी सी एलचे इंडियाचे ब्रँड अँबॅसिडर, आलिया भट्ट लेव्हीज ब्रँडचे brand ambassador, Rahul Dravid Paradeep phosphates phosphates limited ही जी खत कंपनी आहे हिचे ब्रँड अँबॅसिडर बनले. तर शुभांशु शुक्ला विकसित भारत बिल्डकॉन दोन हजार पंचवीसचे ब्रँड अँबॅसिडर, शाहरुख खान झोमॅटोचे ब्रँड अँबॅसिडर, मोहम्मद सिराज स्केचरचे ब्रँड अँबॅसिडर, नीरज चोप्रा भालाफेकपटू ऑडी कारचा ब्रँड अँबॅसिडर, तर श्रद्धा कपूर युरेका फोर्ब्स लिमिटेडचे ब्रँड अँबॅसिडर. ठीक आहे, दुसरा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दोन, महिला I P L लिलावामध्ये सर्वात जास्त बोली लागलेली महिला खेळाडू कोण ठरली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए दीप्ती शर्मा. बघा, महिला I P एलचा लिलाव कधी झाला? दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. कुठे झाला? नवी दिल्ली या ठिकाणी. आणि किती खेळाडू यामध्ये विकले गेले किंवा घेतले गेले? तर नव्वद खेळाडू विकले गेले. ठीक आहे, तर हे तीनही मुद्दे महत्वाचे आहेत.
बघा, सर्वात जास्त बोली लागलेले चार खेळाडू बघूया आपण. तर एक नंबरला आहे अर्थातच दीप्ती शर्मा, तीन पॉईंट दोन कोटीमध्ये युपी वॉरियर्स या संघाची ही खेळाडू आहे. तर अमेलिया केर ही दोन द्वितीय क्रमांकावर आहे, हिला तीन कोटी. मुंबई इंडियन्स न्यूझीलंड तीन कोटीमध्ये विकल्या गेली असं म्हणण्यापेक्षा तीन कोटी रुपये फीस घेतली असं आपण म्हणूया, म्हणजे ते जरा आपल्यालाही बोलण्यास योग्य होईल. स्त्री चरणी यांची फीस टू पॉईंट फाईव्ह कोटी, अडीच कोटी दिल्ली कॅपिटल्सची खेळाडू आहे. तर सोफी डेवाईन दोन कोटी आर सी बी न्यूझीलंडची खेळाडू आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचे. प्रश्न क्रमांक तीन, कमिटमेंट टू डेव्हलपमेंट इंडेक्स म्हणजेच सी डी आय दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? ठीक आहे, अहवाल आणि निर्देशांक या कॅटेगरीतला प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे छत्तीसवा, ऑप्शन बी. बघा, कमिटमेंट टू डेव्हलपमेंट इंडेक्स म्हणजेच सी डी आय दोन हजार पंचवीस कधी प्रकाशित झाला? एकोणावीस नोव्हेंबरला, एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला. भारताचा क्रमांक आहे छत्तीसवा. मग पहिला क्रमांक कोणाचा? स्वीडनचा, दुसरा क्रमांक फ्रान्सचा, तिसरा क्रमांक नॉर्वेचा. ठीक आहे, तर पहिला, दुसरा, तिसरा आणि आपला एवढे याच्यामध्ये ध्यानात ठेवायचे. ठीक आहे, हा अहवाल दरवर्षी प्रकाशित केला जातो. हा अहवाल देशाच्या विकासाच्या वचनबद्धतेचे मूल्यमापन करतो आणि मूल्यमापन आठ घटकांचा समावेश होतो किंवा आठ घटकांच्या आधारे होते. कोणते आठ घटक आहे? विकास, वित्त, गुंतवणूक, स्थलांतर, व्यापार, पर्यावरण, आरोग्य, सुरक्षितता आणि तंत्रज्ञान. हे आठ घटक याच्या आधारे मूल्यमापन वचनबद्धतेचं केलं जातं. तर भारताने पर्यटन या घटकात टॉप टेन रँक मिळवली आहे. आणि हा अहवाल प्रकाशित कुठून होतो? तर Centre for Global Development C D C G D या वॉशिंग्टन आणि लंडन येथून दोन ठिकाणाहून हा प्रकाशित केला जातो. ठीक आहे, चौथा प्रश्न बघा, हॅमर शस्त्र प्रणालीच्या उत्पादनासाठी भारताने कोणत्या देशासोबत करार केला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे फ्रान्स, ऑप्शन डी. बघा, हॅमर शस्त्र प्रणालीच्या उत्पादनासाठी भारत आणि फ्रान्स यांच्यात करार झाला. करार कधी झाला? चोवीस नोव्हेंबरला झाला. कुठे झाला? नवी दिल्ली या ठिकाणी झाला. क्षेपणास्त्र मूलतः फ्रान्सचं आहे. ठीक आहे, तर हवेतून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र. तर हॅमर म्हणजे काय? Highly agile modular munition extended range. तर याची रेंज किती आहे? सत्तर किलोमीटर पर्यंत हे मारा करू शकतं, लक्षात घ्या. आणि G P S, I N S, infrared किंवा लेझर गायडन्स पर्याय याच्यामध्ये उपलब्ध आहेत. ठीक आहे, जी पी एस मध्ये लोकेशन सेट करून दिलं तर त्या लोकेशनवर जाऊन हे अटॅक करू शकतं. तर करार कोणाकोणामध्ये झाला? भारत भारतातर्फे जी कंपनी आहे भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड बेल आणि फ्रान्सच्या Safran Electronics and Defence said यांच्यात, म्हणजे बेल आणि सेडमध्ये हॅमर शस्त्र प्रणालीच्या उत्पादनासाठी करार झालेला आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक पाच, जगातील सर्वात लांब ड्रायव्हरलेस नेटवर्क असणारी मेट्रो कोणती? खूप महत्वाचा प्रश्न आहे, है की नाही? जगातील सर्वात लांब, सर्वात आखूड, सर्वात लहान, सर्वात मोठं, भारतातील पहिले, जगातील पहिले या कॅटेगरीतले प्रश्न कधीही लक्षात ठेवायचे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे रियाद मेट्रो, ऑप्शन सी. ठीक आहे. युके ओपन ब्लिट्स रियाद हे सौदी अरेबियामधील शहर आहे, राजधानीचं. युके ओपन ब्लिट्स चॅम्पियनशिप कोणी जिंकली? तर ही बोधना शिवनंदन हिने जिंकली. बघा, भारताची दहा वर्षीय दहा वर्ष वयाची ही मुलगी आहे बोधना शिवनंदन, हिने युके ओपन ब्लिट्स चॅम्पियनशिप जिंकली. स्पर्धेमध्ये सलग आठ सामने हिने जिंकले आणि दोन हजार पंचवीसच्या ब्रिटिश बुद्धिबळ स्पर्धेत साठ वर्षीय ग्रँडमास्टर पीटर वेल्सचा तिनं पराभव केला. ठीक आहे. तर ग्रँडमास्टरला हरवणारी सर्वात तरुण महिला खेळाडू बनली. ठीक आहे. तर हे खूप महत्वाचं आहे. सॉरी. पुढचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक सात, कोणत्या राज्य सरकारने आपल्या विधानसभेत बहुपत्नीत्व प्रतिबंध विधेयक दोन हजार पंचवीस सादर केले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे आसाम, ऑप्शन बी. ठीक आहे. बघा, विधेयकाचं नाव काय आहे? बहुपत्नी प्रतिबंध विधेयक दोन हजार पंचवीस, प्रोहिबिशन ऑफ पॉलिगेमी बिल दोन हजार पंचवीस. आता या विधेयकामुळे राज्यात बहुपत्नीत्वावर बंदी येईल आणि ज्या व्यक्तीचा जोडीदार जिवंत आहे, कायदेशीर वेगळा किंवा घटस्फोट पूर्ण झालेला नाही, अशा व्यक्तींना पुन्हा लग्न करता येणार आहे येणार नाही सॉरी. ठीक आहे. तर पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे विधेयक विधानसभेत मांडले गेले, मांडले जाईल नाही. प्रश्न क्रमांक आठ, दोन हजार तीसच्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेचे आयोजन कोणत्या शहरात होणार आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे अहमदाबाद, ऑप्शन बी. बघा, ग्लासगो या ठिकाणी जी राष्ट्रकुल क्रीडा महासभा भरली होती त्या ठिकाणी दोन दोन हजार तीसच्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेच्या आयोजनासाठी अहमदाबाद या शहराची निवड करण्यात आली आणि भारताकडून या स्पर्धेचे आयोजन करण्याची दोन हजार दहा नंतरची ही दुसरी वेळ असेल. दोन हजार दहाला राष्ट्रकुल दिल्लीमध्ये या क्रीडा स्पर्धा झाल्या होत्या. ठीक आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघा, नासाने सुरू केलेले मंगळ सदृश्य पीक लागवड अभियान कोणते? ठीक आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे चापी. प्रश्न थोडासा अवघड वाटत असला तरी थोडासा सोपा करून सांगतो की मंगळावर जे हवामान आहे तसं हवामान किंवा वातावरण किंवा जे वातावरण नाही, मंगळावर जशी स्थिती आहे अशा स्थितीमध्ये अशी स्थिती भारत पृथ्वीवर तयार करून त्यामध्ये पीक लागवडीचं हे एक अभियान आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. I S S F जागतिक स्पर्धेत भारताने एकूण किती पदके जिंकली? खूप महत्वाचा प्रश्न आहे, खूप महत्वाची स्पर्धा आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए तेरा. बघा, I S S F म्हणजे इंटरनॅशनल शूटिंग स्पोर्ट्स फेडरेशन, आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा महासंघ. ठीक आहे. रायफल आणि बंदूक किंवा पिस्तूल पिस्टल या प्रकारात नेमबाजी केली जाते. तर ही स्पर्धा कधी पार पडली? सहा ते अठरा नोव्हेंबर. कुठे पार पडली? कैरो या ठिकाणी, इजिप्त देशामध्ये. तर तीन सुवर्ण, सहा रौप्य आणि चार कांस्य पदक असे तेरा एकूण पदकं भारतानं जिंकलेलं. ठीक आहे, तर हे महत्वाचे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, जगातील सर्वाधिक हिमालयीन पर्वत असलेला देश कोणता? तर नेपाळ हा देश आहे. ठीक आहे. देशातील पहिल्या महिला छायाचित्रकार कोण? होमई व्यारावाला. खूप महत्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक तेरा, भारताचे नवीन टेलिकॉम सेक्रेटरी कोण आहेत किंवा कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ऑप्शन बी अमित अग्रवाल यांची. बघा, अमित अग्रवाल भारतातील नवीन टेलिकॉम सेक्रेटरी म्हणून यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नियुक्ती झाली वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला. त्यांनी नीरज मित्तल यांची जागा घेतली आणि अग्रवाल हे उत्तर प्रदेश या राज्याचे आहेत. I I T Kanpur मधून त्यांनी बी टेक केलेलं आहे. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॅचचे ते I A S अधिकारी आहेत छत्तीसगड केडरमधील. तर दोन हजार तेवीसला ते U I D A I म्हणजे आधार कार्डचे सी यू झाले होते. ठीक आहे, तर हे महत्वाचं आहे अमित अग्रवाल. प्रश्न क्रमांक चौदा, S R F I Indian Open दोन हजार पंचवीस स्क्वॅश महिला विजेती कोण? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी अनाहत सिंग. बघा, एस आर एफ आय म्हणजे squash rackets federation of India महिला गट विजेते आहे अनाहत सिंग, वय वर्ष सतरा. हिनं पराभव केला ज्योत्स्ना चिनप्पा, तिचं वय आहे एकोणचाळीस. तर पुरुष गटातून विजेता ठरलेला आहे मोहम्मद झकारिया, इजिप्त या देशाचा, आणि त्यानं इजिप्तच्याच युसुफ सोलिमान याचा पराभव केलेला आहे. ठीक आहे, स्पर्धेचं आयोजन इंदोर, मध्य प्रदेश या ठिकाणी झालं होतं. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक पंधरा, ऑसिंडेक्स दोन हजार पंचवीस नौदल युद्ध सराव कोणत्या देशांदरम्यान झाला? तर यामध्ये या ठिकाणावरून पण आपण ओळखू शकतो A U S Australia, I N D India. ठीक आहे, तर भारत आणि ऑस्ट्रेलिया असं या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, बघा ऑस इंडेक्स दोन हजार पंचवीस नौदल युद्धाभ्यास कोणत्या देशांदरम्यान झाला? तर भारत आणि ऑस्ट्रेलिया. कधी झाला? दिनांक अठरा ते वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान. कुठे झाला? ठिकाण उत्तर पॅसिफिक समुद्रात आणि दर दोन वर्षांनी याचं आयोजन केलं जातं. पहिल्यांदा दोन हजार पंधराला झाला. सहभागी जहाज होते भारताकडून I N S Sahyadri भारतीय नौदल, तर H mass Ballarat Royal Australia Australian Navy. आणि भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान इतर सराव कोणते कोणते होते? तर ऑस्ट्रा हिंद सैन्य सराव, पिच ब्लॅक हवाई सराव, मलबार नौदल सराव जो भारत, ऑस्ट्रेलिया, अमेरिका आणि जपान यांच्यामध्ये होतो, तर क्वाड बहुपक्षीय नौदल सराव. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. मोफत पीडीएफ आणि क्विजसाठी Telegram Channel Chalu Ghadamodi Wallah join करा आणि दररोज सकाळी सहा वाजता व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक भेट धन्यवाद. भेटू उद्याच्या video. Thank you so much.